जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील महूपाडा येथील लघु पाटबंधारे विभागाअंतर्गत असलेला मध्यम प्रकल्पचा गेल्या अनेक वर्षापासून शेतीसाठी पाणी सोड्याचा कालवा नादुरस्त अवस्थेत. या मध्यम प्रकल्पच्या पाण्यामुळे महूपाडा, काकडखुंट, आमलीफळी परिसरातील शेतकऱ्यांना लाभ होईल. महूपाडा येथील चेअरमन जयवंत वसावे यांनी सांगितले की, महूपाडा येथील मध्यम प्रकल्पच्या प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अद्यापपर्यंत या ठिकाणी पाणी सोडण्याची टाकी दुरुस्त केली नाही, ती आता पूर्णपणे जीर्ण होऊन पाण्यात पडणार आहे. तरी नंदुरबार मध्यम प्रकल्पचे कार्यकारी अभियंता यांनी संबंधित विभागाचे अभियंता यांना या मध्यम प्रकल्पकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. तसेच गेल्या काही महिन्यांपासून पावसामुळे शेतकरी संकटात आहे. शेतकरी संकटात असताना अजून पुन्हा नवीन संकट सदर अधिकाऱ्यांनी निर्माण केले आहे. शेतकरी संकटात असताना अजून पुन्हा नवीन संकट अधिकाऱ्यांनी निर्माण केले आहे. तरी पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांच्या हलगर्जीमुळे शेतकऱ्याचे नुकसान होत आहे. प्रशासनाने यांची दखल घेऊन त्वरित कालवा दुरुस्ती करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
त्यांचे अतोनात नुकसान होणार आहे, तरी शासनाने याचे गांभीर्याने लक्ष द्याय द्यायला हवे. शेतकऱ्यांना पाणी भेटायला पाहिजे. सरकार याची दुरुस्ती करून मिळायला पाहिजे. शासन हो ताबडतोब या दुरुस्ती करायचे. आम्ही वे आहे का काय आहे न वेगळी हो सरकारी यंत्रणा राबवान जजवे.
आज हुदू डॅम बळ्यो तर आपू शेतकऱ्यान पाणी काय नाही मिली चालू आहे ना.
आम्ही की वेगळी पाणी काही नाही सोडू आम्ही.
आणि काय अधिकारी एकूण काय आवता का नाही?
अधिकारी अखुताच ना हम हो केला खाता है केला ना.